ग्रामसेवकांच्या मनमानी कारभारामुळे शाहुवाडी तालुक्यात असंतोष आहे. ग्रामपंचायत कार्यालयात वेळेत हजर न राहणं, नागरिकांना दाखल्यासाठी तासन तास ताटकळत ठेवणं, त्याशिवाय काही ग्रामसेवक खाबुगिरीशिवाय काम करत नसल्याच्या तक्रारी आहेत. शाहुवाडी तालुक्यात 131 महसुली गावांसाठी 106 ग्रामपंचायती आहेत. सध्या शाहुवाडी पंचायत समितीकडे 85 ग्रामसेवक कार्यरत आहेत, तर 21 ग्रामसेवकांची पदं रिक्त आहेत. गावगाडा सांभाळण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेतील ग्रामसेवक हे महत्त्वाचं पद आहे. गावात वीज, पाणी, गटारी अशी अनेक विकासकामं करण्याची ग्रामसेवकाची जबाबदारी असते. ग्रामपंचायतींना थेट विकास निधी मिळतो, त्यामुळं ग्रामपंचायतीचं महत्त्व वाढलंय. पण त्याचा गैरफायदा काही ग्रामसेवक उचलत आहेत. काही ग्रामसेवक आठवडाभर ग्रामपंचायतीकडे फिरकत नाहीत. मुख्यालयाच्या गावात राहण्याच्या शासनाच्या आदेशाला त्यांनी केराची टोपली दाखवली आहे. सरपंचाला हाताशी धरून गावात राहत असल्याचं खोटं प्रमाणपत्र देऊन शासनाची फसवणूक करून घर भाडं लाटलं जात आहे. आता तर ते नागरिकांकडे दाखल्यासाठी पैशाची मागणी करू लागलेत. बांबवडे इथल्या ग्रामसेवकाला लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलंय. त्यामुळं ग्रामसेवकांची खाबुगिरी चव्हाट्यावर आली आहे. ग्रामसेवकावर नियंत्रण ठेवणारे विस्तार अधिकारीच ग्रामपंचायतीकडे फिरकत नाहीत, त्यामुळं ग्रामसेवकांची मनमानी सुरू आहे. कुंपणच शेत खात असेल तर जनतेनं न्याय कुणाकडे मागायचा असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. B न्यूजसाठी शाहूवाडीहून राजाराम कांबळे.